लाडकी बहीण एवढी सुंदर योजना असून सुद्धा विरोधक त्यांच्यावर मोठी टीका करत आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात आले तर लवकर पैसे काढा, नाहीतर सरकार पैसे परत घेणार, अशी खोचक टीका सुप्रिया सुळे यांनी केली.
ज्यांना पोटदुखी झाली असेल तेच अशी आमच्या चांगली योजनाची टीका करतात. लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी योजना आहे. ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये हे यशस्वी करून दाखवू, ही आमची खात्री आहे, आमचा वादा आहे, अजितदादांचा वादा आहे. मी एवढंच म्हणेल की जे काही योजना लोकांना दिली आहे ते चांगली योजना आहे. फक्त आमच्या लाडकी बहीणच नव्हे, शेतकऱ्यांच्यासाठी योजना आहे, तरुणांच्यासाठी, आमच्या लाडक्या भावांच्यासाठी योजना आहे आणि एकंदर महाराष्ट्राचा समतोल विकास झाला पाहिजे यासाठी सुद्धा मागच्या बजेटमध्ये.